समोर चित्र एक वेगळ्या पद्धतीने रंगवलं जातं तसा तसा तो, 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 तो काही प्रकार नाही ज्याने कोणी गुन्हा दाखल केला तो काही काळ आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय ने दादा भोकळंबकर यांच्याबरोबर ड्रायवर म्हणून काम करत होता पण ड्रायवर असताना त्याने त्या नेत्याचा ते वापर करून काही लोकांकून नोकरी लावण्याच्या आमिषाने काही लोकांकडून पैसे गोळा केले आणि ज्यावेळेस आमच्या दादांना त्या गोष्टी लक्षात आलं अभिषेक कळमकरांना लक्षात आलं त्यावेळेस त्याला जा जाब विचारण्याचा प्रयत्न केला त्याला सांगितलं की तू ह्या लोकांकडून पैसे घेतले तेव्हा लोकांचे पैसे दिले पाहिजे जा त्याला जाब विचारला त्याला जा त्याला एकदम कठोर भाषेत सांगितलं याचा अर्थ त्याचं अपहरण झालं असं म्हणता येणार नाही पण जर एखाद्याला पैसेच बुडवायचे पैसे बुडवायचे म्हणून जर तो जर अशा पद्धतीने गुन्हा दाखल करीत असेल तर ते चुकीचंही असा कुठलाही प्रकार नाही जर तुम्ही त्यांच्या नावाचा वापर करून मी ड्रायव्हर उद्या माझ्या ड्रायवरने सांगायचं मी निनेश लंकेचा ड्रायव्हर आहे चला मी तुमचं हे काम करतो ते काम करतो लोक विश्वासाने दोन रुपये दिले आणि ज्यावेळेस माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्याला याचा अर्थ चार त्याने मग आपल्याला जर ते पैसेच बुडवायचे म्हणून अशा पद्धतीने जर कोणी चुकीचं करीत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे तर दूध का दूध और पाणी का पाणी होईल कडक राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन एसी कूलर्स फ्रीज आणि बरेच काही तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालक राम एजन्सी शाखा सावेडी नवी पेठ आणि मार्केट यार्ड